Hello, good morning. कसे आहात तुम्ही सर्वजण? तर आज आहे मंगळवार. तर आजच्या दिवसाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आजचा दिवस तुमचा छान मस्त मन आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. तर ना माझी सकाळची सगळी कामं आवरून झालेली आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे आणि देवपूजासुद्धा करून झालेली आहे आणि गौरीसुद्धा ट्युशनला गेलेली आहे. तर गौरी बोलली की रोज रोज मला भाजी चपाती खाऊन कंटाळा आला, आज काहीतरी वेगळं डब्याला दे. आणि तर तिच्यासाठीच मग छान असा ऑनियन पराठा बनवायचा आहे मला. तर ती छोटीशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ऑनियन पराठा बनवण्यासाठी लागणारं सगळं पूर्वतयारी मी करून घेतलेली आहे. कांदा एक मीडियम साईजचा बारीक पातळ उभा कापून घेतलेला आहे. थोडेसं ओरेगनो, चिली फ्लेक्स, हळद, धणा पावडर आणि थोडीशी चटणी पावडर घेतलेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत बारीक चिरून, छान फ्लेवर येतो म्हणून. आणि जो की कांदा उभा पातळ कापून घेतला आहे तो अगदी सुट्टा करून घ्यायचा आहे, अगदी मोकळा मोकळा. आणि सर्व मसाले त्याला एकत्र करून लावायचे आहेत. ह्याच्यामध्ये मीठ टाकलं नाही, कारण मीठ टाकलं की पाणी सुटतं म्हणून आणि पराठा व्यवस्थित लाटता नाही येणार म्हणून ह्याच्यामध्ये मीठ थोडंसं वेळाने टाकणार आहे. आधी पूर्ण सगळे मसाले ह्याच्यामध्ये चांगले चोळून लावून घेणार आहे कांद्याला पूर्ण सगळे. आणि जेव्हा क पराठा लाटायचा असेल त्यावेळेस कांद्याचं मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि छान असा पराठा भरून घ्यायचा आहे आपल्याला पुरणपोळीसारखा. कणकीचा थोडासा छोटासा उंडा घेऊन त्याच्यामध्ये छान असं लाटून घ्यायचं आहे आपल्याला उंडा, मीडियम साईज असं लाटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यावर ना अगदी चव येण्यासाठी पिझ्झा पास्ता सॉस असतो ना तो लावून घ्यायचा आहे. मी अगदीच थोडासा लावून घेतला आहे, जेणेकरून ना मुलांना आवडतो ना पिझ्झा जास्त, म्हणून त्याची थोडीशी चव येते ना, तर थोडंसं मी लावून घेतलेलं आहे. अगदी हातानेच पसरून घ्यायचं आहे ती थोडंसं. आणि आपण जे कांद्याचं मिश्रण बनवलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं राहिलं होतं ना आपलं, तो ते मीठ टाकायचं आणि उंडा छान असा भरून घ्यायचा आहे. आणि हलक्या हाताने एका बाजूने पूर्ण लाटून घ्यायचा आहे. आणि तेलात किंवा तुपात तुम्ही भाजू शकता किंवा बटरसुद्धा असलं तर लावू शकता, पण मी तिला दुसऱ्या पद्धतीनं तूप देणार आहे खायला. तिनं पराठ्याला तूप नाही आवडत तिला, तर शेवायच्या भातामध्ये तूप देणार आहे. म्हणून मी हा पराठ्यांना तेल लावून छान असा खरपूस बारीक गॅसवर भाजून घेणार आहे आता.
तर माझा पराठा बनवून झाला होता आणि थंड होण्यासाठी मी फॅनखाली बाहेर ठेवला होता, कारण ती गरम गरम ताटाला पण तेल सुटतं ना, तर मग फॅनखाली ठेवलं होतं थोडासा वेळ. आणि तिला ना शेवायचा भात देणार आहे मी खायला. आता सकाळी ती भाजी चपाती नकोच बोलली होती, तर मग मी ती भाजी चपाती नाही खाल्ली तर मग तिच्या पोटात पौष्टिक कसं जाईल असं याचा विचार करून मी छान असं तूप भरपूर टाकून शेवया छान अशा भाजलेल्या आहेत. भले ती पोट भरून न का खाईना, पण थोडंसं एक चमचा जर तूप पोटात गेलं ना तर दोन वाजेपर्यंत तिला व्यवस्थित होईल, कारण सकाळी तिनं दूध वगैरे घेतलं होतं आणि ड्रायफ्रूटसुद्धा दिले होते मी तिला खायला. तर छान अशा शेवया तुपात भाजून शेवया छान अशा उकळून घेतलेल्या आहेत पाणी टाकून. आणि शेवयाचा भात बोलतात आमच्या इकडं, छान असं तूप आणि साखर दूध टाकून मस्त लागतात खायला. तर आम्ही दोघींनी पण नाश्ता करून घेतला. ती ट्युशनवरून आलीच होती, तेवढ्या वेळातच मी बनवलं होतं. दोघींनी पण छान असा नाश्ता करून घेतला आणि ती सांगत होती क्लासमधल्या गमती जमती मला. आणि असं बोलता बोलता आम्ही नाश्ता करून घेतला आणि शाळेचं आवरून घेतलं, कारण शाळेला जायचं पण टाईम लगेच होतो. तर तिला आज ना जायची इच्छा नव्हती, तरी पण गेलेली आहे, पाठवलेलं आहे तिला मी.
आताच माझा नाश्ता करून झालेला आहे आणि मला आईने ऑनियन प पराठा दिला आहे डब्याला आणि आईने एक दोन बदाम दिलेत. आता मी माझा माझा डब्बा भ- भरते आणि खात बदाम.
नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आता वाजलेले आहेत एक. गौरीला मी शाळेत सोडून आलेले आहेत आणि सकाळीच ना अकरा वाजता एक पार्सल आलं होतं. तर ते पार्सल काय आहे ते तर ते तुमच्यासोबत शेअर करते. खरं तर हे पार्सल ना गेले एक महिन्यापासून मी मागवते आहे. दोन तीन वेळेस ना कॅन्सल झालं आणि ते फायनली आज आलेलं आहे. हे बघू शकता, एवढं मोठं आहे. आणि ह्या पार्सलमध्ये काय आहे ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. ती गौरीच्या बड्डेला द्यायचं होतं, तर तिचा बड्डे असतो एकवीस जूनला. तर ते तेव्हापासून मी बड्डेच्या आधी आठ दिवसापासून मी मागवलं होतं, पण ते काय आलंच नव्हतं, म्हणजे की कॅन्सल झालं होतं दोन तीन वेळा. मग पुन्हा मी मागवते, सारखं मागवत मागवत राहिले, तर फायनली आज आलेलं आहे. आणि ते काय तिला माहीत नाही, ते तिच्यासाठी सरप्राईज असणार आहे. आणि खरं तर चोवीस तारखेला येणार होतं, म्हणजे दोन दिवसांनी येणार होतं, तर दोन दिवस अगोदरच आलेलं आहे. ती रोज मला विचारत होती की कधी येणार आहे, कधी येणार आहे. तिनं पण खूप वाट पाहिलेली आहे या पार्सलची किंवा ह्या गिफ्टची तिनं. आणि ना आज फायनली बावीस तारखेला आलेला आहे. बरोबर एक महिना झाला, काल एकवीस जूनला तिचा बड्डे असतो, तर त्यावेळेसपासून ते आत्तापर्यंत एक महिन्याचा कालावधी गेला. ती रोज मला विचारत होती पार्सल आलं का आलं का, पण कॅन्सल होत होतं. तर आज आलेलं आहे. तिला आल्यानंतर खूप छान असं सरप्राईज भेटणार आहे.
मला अजून जेवायचं आहे. शाळेतून आल्याला पहिले मी हे पार्सल खोलायला बसली आहे, कारण मी पण खूप एक्सायटेड आहे. पहिले तर हे निघलेलं आहे, तुम्हाला समजलं म्हणजे समजेल ह्याच्यावरनंच की काय मागवलं आहे, तरी पण मी पूर्ण दाखवल्यानंतर तुम्हाला जुळून. आणि हे त्याच्यासोबत काही बर्थडेचे त्याच्यावरचं असं आहे हे सगळं पूर्ण. एवढंच आहे. तर मला तर काय वाटत नाही मला जोडता येईल व्यवस्थित, म्हणजे तरी पण मी प्रयत्न करून बघणार आहे त्याच्यावरती बघून, कारण मिस्टरांना यायला खूप वेळ आहे आणि तिला मला साडेपाचला आल्यानंतर ना तिला छान असं सरप्राईज द्यायचं आहे. ती साडेपाच वाजता येणार स्कूलमधून, तेव्हा ती बघून खुश झाली पाहिजे. पण काय माहिती आता बघूया मला येतंय का जोडता. तर मी जोडल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी याच्यामध्ये जे दिलेलं असतं ना बघून बघूनच ते जोडून जोडण्याचा प्रयत्न करत होते, कारण मिस्टर येणार संध्याकाळी नऊ वाजणार होत्या, तर मग तेवढा वेळ नव्हतं ठेवायचं मला, तिला आलेल्या शाळेतून सरप्राईज द्यायचं होतं, तर जोडण्याचा प्रयत्न केला. तर हे बघा असं जोडलेलं आहे आणि व्यवस्थित जोडता आलेलं आहे मला त्याच्यावरती. मला वाटलं नव्हतं की मला येईल म्हणून, पण आलेलं आहे छान असं जोडता मला, त्याचे अगदी इझी आहे ना. ते आता जोडून पूर्ण झालेलं आहे. आणि एक मिनिट मी तुम्हाला दाखवते. छान असं मला जोडता आले. मला वाटलं नव्हतं की मला येते का नाही, कारण म्हणलं की मिस्टर यायला पण खूपच वेळ होता, पण आलेलं आहे. त्याच्यावर जसं जसं सांगितलं होतं तसं मी बघून जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक मिनिट मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, म्हणजे तुम्हाला पण ते लक्षात येईल कसं आहे कसं नाही ते. एकच मिनिट. तर हे आहे गौरीचं टेंट हाऊस, बार्बी हाऊससुद्धा बोलतात ह्याला. तर ही बघून ना ती खूप खूप सरप्राईज होणार आहे, खूप खुश होणार आहे, कारण गेले एक महिनासुद्धा तिनं खूप याची वाट बघितलेली आहे. तर हे असं आहे पूर्ण. तुम्हाला ना ते आडवा कॅमेरा आणि पकडलं नाही, व्यवस्थित नाही दिसणार म्हणून. तर हे पूर्ण असं आहे, एक दोन मुलं आरामशीर आतमध्ये खेळू शकतात व्यवस्थित असं आहे. आणि उंच पण आहे, पण आता गौरी माझी थोडीशी उंच आहे तर थोडंसं तिला प्रॉब्लेम येईल वाटतो, पण ठीक आहे, तिची इच्छा तर पूर्ण झाली.
आणि हे बघा आतून वरतून पूर्ण असं आहे. खूप छान आहे. मुलं याच्यात रमतात, खेळतात व्यवस्थित. खूप छान आहे, तिला खूप आवडेल. तिचे आल्यानंतर रिॲक्शन बघूया आपण कसं आहे. हे सरप्राईज तिला दिलेला आवडतंय का? नक्कीच आवडेल. तर ती आता जाणार आहे मी तिला स्कूलमध्ये घ्यायला, आल्यानंतर बघूया. डोळे झाकले का? हां खरं नो चिटिंग हा.
अगं माझा हात पकड. अगं पकड ना. कुठे?
उघड डोळे.
दरवाजा. आई त्याच्या खाली काय अंतरायचं? त्याच्या खाली काय अंतरायचं?
चटई.
हाय हॅलो नमस्कार, मी गौरी, आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर आज मी शाळेत होते, साडे दहा वाजता माझं एक काहीतरी गिफ्ट आलंय, ते आईने तुम्हाला सांगितलंच असणार आहे. सो तरी पण मी खूप खुश झाली आहे. आणि ते गिफ्ट काय आहे थांबा तुम्हाला दाखवते. पहिले मम्मी पप्पा thank you खरं तर, थांबा दाखवते दाखव. तर गेले एक महिना आम्ही वाट बघत होतो, पण ते आलेलंच नाहीये टेंट हाऊस, ते बार्बी हाऊस. आणि आज आलंय बघा, अशा प्रकारे दिसतंय. हे खाटावर ठेवलंय आणि आतली बाजू दाखवते. आतली बाजू ही बघा. खरं तर हे खाटावर ठेवलंय आम्ही, कारण जागाच नाहीये ना, घर छोट आहे. आणि thank you mummy papa.
तर अशा प्रकारे गौरीला दिलेला आहे सरप्राईज आणि ती खूप खूप म्हणजे खूपच खुश आहे. तर खूप भारी वाटलं तिला आणि मलासुद्धा. तर असो असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.